इकडे आहे Parel Workshop. हे बघू शकता, छोट्या मूर्ती आहेत इकडे. ईश्वर आर्ट्स म्हणून आहे. आणि इकडेही काम चालू आहे. मोठे गणपती आहेत. स्वतः अरुणदादा इथं बसलेले आहे, बघू शकता. आता पोचलो आहे गणसंकुल येथे, बघू शकता. इकडे बघू शकता, छोट्या छोट्या मूर्ती आहेत. इकडे काम सुरू आहे. नमस्कार, कशा सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी सध्या चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. गणेशोत्सवाला अवघे 60 ते 65 दिवस बाकी आहे आणि आम्ही आज आलो आहोत. माझ्यासोबत आहे अनिकेत. आज आम्ही आलो आहोत, परेल वर्कशॉपला भेट देणार आहोत आणि गणसंकुल करी रोड येथे भेट देणार आहोत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, तुम्हाला पूर्ण अपडेट द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. समोर बघू शकता लालबागचा ब्रिज, लालबागचा ब्रिज आणि हा परेल कीर्तिमलसाठी रस्ता गेलेला आहे. इकडे आहे Parel Workshop. आणि आपल्यासोबत आहे, तुझं नाव काय मित्रा?
अभिषेक.
अभिषेक पण आपल्यासोबत आहे. अनिकेतचा फ्रेंड आहे, तोही आपल्यासोबत असणार आहे आज. आतमध्ये एंटर केल्यावरती तुम्ही टी स्टॉल बघू शकता. छोटासा टी स्टॉल आहे इकडे. आणि हे बघू शकता, छोट्या मूर्ती आहेत इकडे. ईश्वर आर्ट्स म्हणून आहे. खूप छान मूर्ती आहे, बघू शकता. खूप सुंदर वेगळा, खूप छान मूर्ती आहे. हे बघा, मस्त उंदीर मामा छोटे छोटे बघू शकता.
कुठे रे भाई?
खूप छान, खूप छान. सिद्धिविनायक, सिद्धिविनायकची छोटीशी मूर्ती बघू शकता, मस्त.
वाव, दगडूशेठचा गणपती बघा, एक नंबर, एक नंबर,
ए, हात नाही लावायचा म्हणजे ना.
वाव,
आशू, इकडे ये.
एक नंबर आहे बघा. इकडे तबल्यावरती बसलेलं आहे. हो, इकडे बघू शकता बॅनर लागलेला मोठा, काळा चौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळ महागणपती पाद्यपूजन सोहळा आहे, शनिवारी 28 जून 2025 सायंकाळी 5:30 वाजता. मोठमोठे गणपती इकडे काम सुरू आहे. इकडे बघू शकता मूर्तिकार निलेश विधाटे. इकडे बघू शकता मूर्तिकार पोहेकर आर्ट्स. इकडेही काम चालू आहे, मोठे गणपती आहेत. आणि समोर बघू शकता अरुण दी दत्ते दादांचा इकडे कृष्णल आर्ट्स अँड स्टुडिओ आहे, बघू शकता, एक नंबर. इकडे बघू शकता ट्रॉली आलेल्या आहेत इकडे. आणि ही ट्रॉली परळचा विघ्नहर्ताची आहे, बघू शकता परळचा विघ्नहर्ता. आणि इथे स्कॅनर दिलेला आहे, बारकोड. आणि तिकडे दोन ट्रॉली आहेत, तेही बघूया आपण कोणते आहेत. मुंबईचा एकटा राजा, धारावी माटुंगा लेबर कॅम्प. आणि आपण ऑलरेडी या बाप्पाची व्हिडिओ पण बनवलेली आहे.
आणि ही मालाडचा राजा ची ट्रॉली आहे. अरे बोल बोल, किधर से है?
कुर्ला.
कुर्ला से है?
चेंबूर, चेंबूर.
चेंबूर. तू? सेम सेम साथ में है. अच्छा, गणपति बाप्पा देखने है. ओके, अच्छा है, सही है. बघू शकता मोठमोठे गणपती इकडे आहे. आणि इकडे अरुंधी दत्ते, अरुण दादाचं इथे छोटंसं ऑफिस आहे इकडे. आणि स्वतः अरुण दादा इथं बसलेले आहे, बघू शकता. Parel Workshop आता निघालो आम्ही आणि जाणार आहोत आम्ही गणसंकुल करी रोड येथे. आता पोहोचलो आहे गणसंकुल येथे, बघू शकता.
Cream colour.
Left साईडला भारत माता सिनेमा आहे आणि या उजव्या हाताला करी रोड स्टेशन आहे आणि इकडे Gansankul Workshop आहे. आणि इकडे जास्त करून आहे ना छोट्या छोट्या मूर्त्या बनवल्या जातात. हे बघा, हे आहे अमर आर्ट्स आणि इकडे श्री गणेश चित्रशाळा आहे. अजून मला वाटतं काम सुरू आहे. इकडे बघू शकता छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. अजून काम चालू आहे, अजून पूर्ण सेटअप झालेला नाही आहे. आणि इकडे दोन मोठ्या मूर्ती आहेत, बघू शकता. मुंबईचा इच्छापूर्ती आणि मागे अजून एक मोठी मूर्ती आहे. काम सुरू आहे. कलाकार आर्ट्स, तिथे शिवाई आर्ट्स काम सुरू आहे. इकडे काम सुरू आहे.
पण मी काय बोलतो, सरकार मान्यता करेल का?
इकडे पण इथून बाहेर पडतात डायरेक्ट ते ब्रिज खाली मोठमोठे गणपती आहे. लालबागचा ब्रिज समोर आहे, तिथून असे बाहेर पडतात मोठमोठे गणपती. काम सुरू आहे. अनिकेत, हॅलो अभिषेक, छान वाटलं ना?
हो.
हा अभिषेक, या व्हिडिओमध्ये Parel Workshop आणि Gansankul Workshop करी रोड या दोन वर्कशॉपचा मी अपडेट द्यायचा प्रयत्न केलेला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.